पर्यटन स्थळ असलेल्या माथेरानमध्ये आज एक दुर्घटना घडली आहे. शासनाच्या वतीनं सुरू असलेल्या पायलट प्रोजेक्टमधील ई रिक्षा क्रमांक दहाला आज सकाळी सुमारे सात वाजता महात्मा गांधी मार्गावरील काळोखी येथील उतारावर ई रिक्षावर मोठे झाड कोसळल्यामुळे अपघात झाला. दस्तुरी ई रिक्षा थांब्यावरून माथेरानच्या दिशेनं येत असलेल्या या ई रिक्षावर जांभूळ जातीचे भले मोठे झाड मुळासकट कोसळल्यानं ही गंभीर दुर्घटना घडली. या ई रिक्षामध्ये प्रवास करणाऱ्या पंचीबाई राठोड वयवर्ष साठ, वनिता चव्हाण, मनोज जांभळे या तीन प्रवाशांसह चालक प्रशांत गायकवाड हे जखमी झाले. पंचीबाई राठोड यांच्या खांद्याला आणि पाठीला तर मनोज जांभळे यांच्या डोक्याला आणि छातीला गंभीर दुखापत झाल्याची माहिती मिळाली आहे.
मी प्रशांत गौतम गायकवाड, रिक्षा चालक, रिक्षा क्रमांक दहा. आज सकाळी प्रवासी घेऊन दस्तुरीवरून माथेरानकडे निघालो असताना माझ्या गाडीवर एक मोठं झाड पडलं. त्या झाड पडल्यामुळे मला फार दुखापत झाली व माझ्यासोबत माझे तीन प्रवासी आहे, त्यांनाही फार दुखापत झालेली आहे आणि त्या दुखापतीत माझ्या शरीराला खूप मार लागलेला आहे. जर आज रस्ता चांगला असता तर हे झाड माझ्या रिक्षावर पडलं नसतं आणि ते झाड पडल्यामुळं मला पाहू शकता, माझ्या इथे पायाला वगैरे मार लागलेला आहे, माझ्या बॅकला मार लागलेला आहे, शोल्डरला मार लागलेला आहे आणि माझ्यासोबत जे दोन प्रवासी होते त्यातील एक महिला होती, महिलालाही खूप गंभीर दुखापत झालेली होती, त्या पुरुषालाही खूप गंभीर दुखापत झालेली आहे.
खूप गंभीर दुखापत झालेली आपण.
त्या कारणास्तव त्यांना पुढील दवाखान्यात नेण्यात आलेलं आहे.
अपघातावेळी मागून येणाऱ्या ई रिक्षामधील प्रवासी सागर जोशी आणि अब्दुल महापुळे यांनी क्षणाचाही विलंब न करता तात्काळ बचावकार्य करत सर्व जखमींना ई रिक्षांमधून बाहेर काढलं आणि स्वतःच्या ई रिक्षामधून त्यांना माथेरान नगर परिषदेच्या बी जे हॉस्पिटलमध्ये नेलं. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या सल्ल्यानुसार तिघा प्रवाशांना अधिक उपचारासाठी उल्हासनगर येथील सेंट्रल हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलंय.
अ, नमस्कार, मी सागर जोशी. आज सकाळी साडेसहाच्या सुमारास नेरळवरून माथेरान प्रवास करत असताना ई रिक्षाने माथेरान येथे येत असताना माझ्यासमोरच चालक प्रशांत गायकवाड यांची रिक्षा ही माथेरानच्या दिशेला गेली. त्यामध्ये तीन जण होते आणि आम्ही पुढे थोडंसं गेल्यावर एका अवघड वळणावर बघितलं तर चालक प्रशांत गायकवाड हा या बाजूला तिथे धुक्यामध्ये उभा होता आणि जवळ गेलो बघितलं तर त्याची रिक्षा अतिशय चेपलेल्या अवस्थेत होती. त्या रिक्षावर मोठं झाड पडलेलं होतं. त्यांनी आम्हाला सांगितलं रिक्षाच्या दिशेने जा, तर आम्ही गेलो तर आतमध्ये अ, एक मनोजदादा जे आहेत ते बाहेर आलेले होते आणि प्रशांत गायकवाडने सांगितल्यावर तिथे पंचीबाई आणि एक अजून एक महिला रिक्षामध्ये होत्या. रिक्षाची अवस्था प्रचंड बिकट होती. आम्ही रिक्षाचा हूड उचलून अ, त्या दोघांना खेचून बाहेर काढले. त्या दोघी गंभीर जखमी होत्या. त्यानंतर अ, चौघांनाही नगर परिषदेच्या इस्पितळात हलवण्यात आले. आम्ही त्यांना मदतकार्य करून हलवले. अ, अतिशय दुर्दैवी घटना होती. आता गंभीर असा अपघात होता आणि जर रस्ता वगैरे चांगला असता तर नक्कीच अ, चालक प्रशांत गायकवाड ती रिक्षा बाहेर काढू शकत होता. परंतु ही रिक्षाचा सगळ्यात कठीण वळण आहे, तिकडनं रिक्षा काढणे खूप परिश्रमाचं काम असतं आणि अशा ठिकाणी आज हा गंभीर अपघात घडला.
एकूणच घटनास्थळावरून या साऱ्या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दिनेश सुतार यांनी.
नमस्कार, आपण आहोत माथेरानच्या महात्मा गांधी रस्त्यावरील जो चढ उताराचा मार्ग आहे, काळोखी म्हणून हा जे ठिकाण आहे, घटनास्थळ आहे. तुम्ही पाहताय की माझ्या मागे ही जी रिक्षा आहे, ई रिक्षा जी पायलट प्रोजेक्टद्वारे चालत होती. या ठिकाणचा जर रस्ता पाहिला तर अर्धा ब्लॉकचा आणि अर्धा कच्चा रस्ता आहे. मात्र या रस्त्यामुळे हा मोठा अपघात घडलेला आहे हे या ठिकाणी निदर्शनाने जाणवत आहे. कारण लोकांचं म्हणणं होतं की जर हा रस्ता व्यवस्थित असता तर कदाचित हा अपघात घडला नसता, चालकाला तेवढा वेळ भेटला असता आपली गाडी बाजूला काढायला. जर तुम्ही पाहिलं तर ह्या गाडीची जी अवस्था कशा पद्धतीने आहे तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने ह्या काच आणि जवळपास या घटनास्थळापासून पाच ते पाच फूट गाडी ही मागे आलेली आहे. तुम्हाला घटनास्थळ दाखवतो. ही पहा रिक्षा कशा पद्धतीने हळूहळू येत असते आणि हेच घटनास्थळ आहे. ही इथली काच काचेचे हा बेल्ट आहे आणि अशा पद्धतीने ज्या वेळेला घोडा आणि रिक्षा एकत्र येतात त्यावेळेला रिक्षा ही जवळपास या ठिकाणी जो दगडाचा मार्ग आहे, कच्चा मार्ग आहे, त्याच्यावरती घेऊन जाण्यात येते आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला हळूहळू ती रिक्षा जात होती त्यावेळेला हे मुळासकट आलेलं हे मोठं जांभळ या जातीचं जे झाड आहे त्या रिक्षावरती आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की कशा पद्धतीने केवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ही मोठी फांदी आहे. ही जी फांदी आहे ती त्या रिक्षावरती होती आणि ती बाजूला करण्यात आलेली आहे. रिक्षा इथून जवळपास पाच फूट लांब पाठीमागच्या साईडला गेलेली आहे. तुम्हाला रिक्षाची अवस्था बघितल्यावरती या घटनेची जी तीव्रता आहे ती कशा पद्धतीने होती ती समजून येईल. या ठिकाणी आता जवळपास सात वाजल्यापासून हा जो अपघात घडलेला आहे घटनास्थळी अजूनपर्यंत माथेरान नगर परिषद असेल किंवा कुठल्याही प्रशासनाचा एकही अधिकारी या ठिकाणी नाहीये. वन खातं असेल, पंचनामा असेल किंवा कुठल्याही गोष्टीचे आपत्कालीन व्यवस्थापन या ठिकाणी माथेरानचं कुठे आहे हा नागरिकांना प्रश्न पडलेला आहे. Maharashtra News twenty four साठी दिनेश सुतार, माथेरान.